आष्टी तालुक्यातील निमगाव चोभा येथे सुरेश आण्णा धस गणेश मित्र मंडळाच्या वतीनं आदर्श उपक्रम इतर कार्यक्रमाला फाटा देत सुंदर असा भजनाचा कार्यक्रम घेऊन समजा पुढे एक आदर्श निर्माण केला आहे. आष्टी तालुक्यातील चोभा निमगाव येथे सुरेश आण्णा धस गणेश मंडळाची स्थापना गावातील सर्व तरुणांनी एकत्र येऊन केली आहे. एवढंच नव्हे तर येथील गणेश मंडळांच्या वतीनं काहीतरी समाजोपयोगी कार्यक्रम व्हावा म्हणून गावातीलच भजनी मंडळाचा कार्यक्रम आयोजित केला. या भजनी मंडळाच्या वतीनं अनेक सुंदर असे भजन ऐकायला मिळाले. तबलावादक बाळकृष्ण राऊत महाराज यांनी उत्कृष्ट असे तबलावादन केले. बळीराम थेटे, सोपान थेटे, मोहन सरोदे, काकासाहेब थेट, किसन गाडे, राऊत महाराज तसेच इतर सर्व भजनी मंडळाच्या सदस्यांनी सर्वांना आपल्या गायनानं मंत्रमुग्ध केलं. याप्रसंगी माजी सरपंच मधुकर गिरे, ग्रामपंचायत सदस्य सुनील गिरे, गणेश गाडे, शिराळगण प्रमुख इस्लाम सय्यद, भरत गिरे, रेवण राऊत, माणिक सरोदे, रमेश गिरे तसेच इतर सर्व सुरेश धस गणेश मित्र मंडळाचे सदस्य उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी आसिफ सय्यद, चोभा निमगाव, तालुका आष्टी.
गणेश उत्सव म्हणलं की डीजे आणि कर्कश साऊंड सिस्टीम, परंतु या सर्व गोष्टीला बगल देत सुरेश धस गणेश मित्र मंडळ निमगाव चोभा यांनी गावातीलच गुणी भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे.
ठेविले अनंते तैसे राहावे, ठेविले अनंते तैसे राहावे.
किती असू द्यावे समाधान, किती असू द्यावे समाधान, ठेविले अनंते तैसे राहावे, ठेविले अनंते तैसे राहावे, ठेविले अनंते.
होय वारकरी, होय होय वारकरी.
पाहे पाहे रे पंढरी, पाहे पाहे रे.
पंढरी काय करावे साधन, काय करावे
पाहे रे पंढरी.
तपा गणेश मंडळ म्हटलं की डीजे आणि कर्कश असे साऊंड सिस्टीम, तरी सुरेश धस मित्रमंडळाच्या वतीने चोभा निमगाव येथे उत्कृष्ट असा गुणवान भजनी मंडळाचा कार्यक्रम या मंडळाने आयोजित केलेला आहे. तरी त्यांचे ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक आभार. तपा गणेश मंडळ म्हटलं की डीजे आणि कर्कश असे साऊंड सिस्टीम, तरी सुरेश धस मित्रमंडळाच्या वतीने चोभा निमगाव येथे उत्कृष्ट असा गुणवान भजनी मंडळाचा कार्यक्रम या मंडळाने आयोजित केलेला आहे. तरी त्यांचे ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक आभार.
होया होय वारकरी, होया होय वारकरी.
पाहे पाहे रे पंढरी, पाहे पाहे रे पंढरी, काय करावे साधन, काय करावे
पाहे रे पंढरी. ठेविले अनंते तैसे राहावे, ठेविले अनंते तैसे राहावे.
चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, ठेविले अनंते तैसे राहावे, ठेविले अनंते तैसे राहावे, ठेविले अनंते
समाधान ठेविले अनंते तैसेच राहावे, ठेविले अनंते तैसेच राहावे, ठेविले अनंते तैसेच राहावे.
वाहिल्या उद्रेक दुःखचे केवळ, वाहिल्या उद्रेक.
देव सिंहासनी, देव सिंहासनी.